पोलिसांच म्हणं काही नाही आमचंच म्हणणं आहे आम्ही प्रचंड माझं असं म्हणणं आहे की आता मी येताना अजून एक तिसरी केस आली म्हणजे एका मुलीवरती तिने नाही सांगितलं म्हणून मारलंय ती पण सिरियस आहे मला असं वाटत की पोलिसांना ह्या केसेसमध्ये कुठलाही पॉलिटिकल पक्ष अडवणार नाही तरी सुद्धा त्यांनी जर ऍक्शन घेतली नाही तर आम्ही आमची नाराजी पोलिसांना सांगितले की ही तुमची जबाबदारी आहे सर्व मुलींची रक्षण करायची जबाबदारी तुमची आहे कुठलाही पॉलिटिकल पक्ष ह्याच्यात तुम्हाला अडवणार नाही की तुम्ही जसं पोरशे बंद झालं कोणीतरी आमदार गेलो था होतं आणि थांबवलं या ह्याच्यात कोणीही अडवणार नाही तुम्ही तुम्ही तुमची दहशत दाखवा काय चाललंय गेल्या तीन दिवसात जर तीन मुलींना आणि हिंस्क्रपणा म्हणजे किती हिंस्करणा मी निर्भया केस आपण एक ऐकली होती त्याच्यात सुद्धा तो जो सोळा वर्षाचा मुलगा सुचला हे सुपर्स आहे ज्या मुलाला एवढी विकृती आहे तो कुठच्याही वयाचा दे त्याला आतमध्ये आयुष्यभर ठेवलं पाहिजे मला तर म्हणणं फाशीच दिलं पाहिजे अशी सत्ताची ही केस आहे तुम्ही मंदिरात पुजारी जर असं करत असतील मुलींना लग्न करून फसवून असं करत असतील तर ह्या लोकांवरती पोलिसांची दहशत असली पाहिजे दहशत म्हणली की पोलीस काय करू शकतात हे या पुरुषांना कळलं पाहिजे आणि ते जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे पुरुष थांबणार नाही शताबीनं खरं तर आरोपींना पकडलं जातं पण दुसरीकडे कायद्याचा भाग नाही का वाटत त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं